नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी चाललो आहे आता कॉलरला. अचानक मोटरीला काय झालं होतं, कारण दोन तीन दिवसापासून पाणी देत नव्हती.
जळाली का?
काय झालं आहे तेच पाहावं लागेल बुवा आता, काय आहे ते बरं आहे.
बरं आहे गहू हरभरे घास टाकले होते.
तर निघलो हे बघा, मी गाडी बांधली ते दाखवतो. तर गाडीवरती चाललो आहे. चेक आताच भरून आणली होती, दोन चार हजार रुपये खर्चाची.
शेतकऱ्यांना परत जागा जागा काय कर्ज माफी करणार काय दोन कर्ज माफी करणार.
काय काही काही आले चालूची. लाईट नव्हती, लाईट नव्हती, लाईट आली, त्याच्यात झट्टी झाली. आणि आता निघलोय, गायांचं आवरलंय, गाय इकडे बांधले, लय झट्टी झाली आज. नेमकं घासाला पाणी भरायचं तर मोटरीना दागा दिलाय, निघावं लागेल आता, काय काय नाही. चला येऊ का?
या या जळायला नाही निघली म्हणजे बरोबर.
काय होत हा ना, तेच झटे बांधून घेतली गाडीवरती. तर आता हम्म बरं होईल मग.
निघायची जळेल कोल्हारला चालले ना.
हा कॉलरला बुशिंगाचं काम होतं वाटतं, ते बुशिंगा वाटतं वाजत आहे.
मोटरी रिपेअर भारी होते बघ तिथं, चांगली रिपेअर करून देतात.
हम्म तर चला, खूप उशीर पण झालाय, नंबर लावा लागेल. आलोय घरी आणि ती मोटर तर नीट करायला टाकली, तिला आला सात आठ हजार रुपये खर्च. मग ती कॅन्सल केली, मग नवी मोटरच घेऊन आलोय डायरेक्ट. हे बघा,
बावड्यानं उधार घेऊन दिली काय?
हम्म त्याच्या नावावर उधार घेतली, पण द्यावं लागेल पैसे.
किती किती जायचं किती नाही आता.
काय किती धरायची. चला तर सकाळी सातला गेलो होतो, संध्याकाळचे सहाच वाजले.
गाय आज पण खाली होईल.
हम्म.
तर मोटर घेऊन गेलो होतो, तुम्हाला माहीतच असेल. पण मोटर घेऊन गेलो तिथं, म्हणलं काय दोन तीन हजारामध्ये होईल. पण तिथं गेल्यावर लाईट नाही पाहिली ती शनिवार. मग आलो तसंच थांबून राहिलो चार वाजेपर्यंत. ते मधला परत मोटरीचं ते रोटर का काय म्हणते का ते, म्हणे हा बदलून भेटतच नाही ना, याची याची किंमत आहे चार आणि पाच हजार रुपये. म्हटलं मग आता काय करावं, परत थांबलो. मग मग फोन केला तुम्हाला, मग निर्णय
आम्ही तेच सांगितलं भाऊ, आता काय करतो, लई दिवस झाले त्या मोठीला एवढा खर्च लागूस तर आणलेली परवडली.
मग मग डायरेक्ट बाबळेश्वरला गेलो, डायरेक्ट पंधरा हजार पाचशेची मोटर बसली ती.
हम्म. ठीक आहे, त्याला हप्ते भरायचे ना पैसे.
आता कोणाका तर पाहावं लागेल, नाही तर हप्ता
आता बावड्याने दिली तुला सवलत, त्याला काय ते लाखाची यावर करतो ती पोर दिवसात.
नाही, पण त्याला उद्याचा वायदा आहे. आता कोणाका तर परत टोपी घालायची, पाहावं लागेल.
हम्म, टोपी घालायची बाळ हो, आता जिबीवाल्याच्या पाया पडावं मग काय आता
<laughs> त्याच्याकडूनच घ्यावं लागेल. पंचवीस तारखेला पगार होईल, काही पगार काही द्यावा लागेल.
काय रे
चला मित्रांनो, आज छानपैकी बोंबलाची भाजी पण बनवली, बसलोय जेवायला. ते पण मोटर मित्रांनो पाण्यामध्ये सोडली आहे आणि पहाटे चार वाजता लाईट येणार आहे. मग पाणी किती मारते आपण ते पण बघू.
एवढी घरी आणलीच नसती, घास टाकेल म्हणून आणली तुला.
आणि मोटर ठेवायची पण होती वर, पण कारण कसं आहे, नवी वस्तू आहे म्हणलं वरची वर कोणी घेऊन जाईन, त्याच्यामुळं म्हणलं आपल्या आपली पाण्यात बरी. त्याच्यामुळे थोडं टाईमच झाला जेवायला पण.
घे जेवण करून मग काय
निवांत. तर चला.
होत असतं असं घ्यावंच लागत. काही काही गोष्टी त्यातल्या आहे ना
हम्म हॅलो फ्रेंड, तर काल मोटर टाकली, त्याचं पाणी एवढं मारते मोटर. पाचची मोटर आहे आणि एवढं पाणी चालू आहे. आणि लाईट सकाळची ना तेव्हा मग आता म्हणलं रात्री सोडून दिली होती आणि आता चालू केली, एवढं पाणी देते. तरी आता व्होल्टेज थोडं कमी आहे, याच्यापेक्षा थोडं अजून जाता देईल, पण आता सगळ्या मोटर चालू झालं त्याच्यामुळे एवढं मापात देते. बघ ते प्रेशर मारते. दंडाला पाणी चालू आहे.